आलो ना आता इकडं हिंडत आहे. गुड मॉर्निंग गायस, तर स्वागत आहे पुन्हा एका न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला स्पेशली काय नाही, आज एक आठवणी आज आपलं करायचं मी प्रयत्न करणार. आठवणी पुन्हा ज्या जुन्या आठवणी होऊन गेल्या त्या ताज्या करायचा प्रयत्न करूया आपण, ठीक आहे. तर माहिती आहे का, हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे. मी तुम्हाला आठवणी म्हणून तुम्हाला अशाच अशाच आठवणी नाही सांगणार आहे की आपण जेव्हापासून आपल्या आयुष्यात म्हणजे आपण जेव्हा एकोणीसशे म्हणजे नऊ एकोणीसशे नव्वदपासून जे पोरं जे पण कोणी जन्माला आलेले आहेत त्यांनी भरपूर काही बघितलं आहे. तुम्ही मला अंदाज आला असेल मी कोणत्या गोष्टीबद्दल बात करतो, बोलणार आहे. तर माहिती आहे का, अशा बऱ्याचशा गोष्टी होऊन गेल्या आपल्या आयुष्यात. मी नाईंटी टूचा जन्म माझा, ब्याण्णवचा. तर बघा आपण काय काय बघितलं आहे. एक रप एक रुपयाची नोट गायब होताना बघितली. दोन रुपयाला बिस्किट पुडा भेटायचा, तो आज पाच रुपयाला भेटतोय. <laughs> म्हणजे अशा गोष्टी बघा ना तुम्ही. एफ एम आपण आपण गायब होताना बघितलं आहे. आणि आजी आजोबांच्या गोष्टी <laughs> त्यासुद्धा गायब. एफ एम, रेडिओ, कॅल्क्युलेटर आपल्या मोबाईलमधून पण कधी कधी कोणत्या कोणत्या मोबाईलमध्ये अनइन्स्टॉल असतो, नाहीतर मग तो पण गायब. आ आपल्या मोबाईलला फ्लॅश लाईट दिले म्हणून ठीक आहे, ती पण सध्या हळूहळू गायब होईल असं वाटतंय. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत रे, म्हणजे सांग आठवण करायची गोष्ट केली तर यार भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या आपण नाही, म्हणजे मी तुम्हाला हळूहळू एक एक गोष्टी मी तुम्हाला आपल्या स्क्रीनवरती देण्याचा मी प्रयत्न करेन की कोणत्या गोष्टी आपल्यापासून गायब झाल्या. <laughs> ओके, तर चला इथून आपण मी आलेले आता पुन्हा एकदा शेतावरती, ज्या बांधायचं आहे थोडासा त्या बांधून घेऊ आणि नंतर मग भेटूया आपल्या. ठीक.